आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तकांना सरकारने मोठं गिफ्ट दिलंय. आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना सानुग्रह अनुदान लागू करण्यासाठी प्रतिवर्ष अंदाजित एक दशांश पाच कोटी इतका आवर्ती निधी मंजूर करण्यात आला आहे. यापूर्वी नागपूरमध्ये झालेल्या कार्यक्रमात उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी आशा स्वयंसेविकांसाठी विविध योजनांची माहिती दिली होती. सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री प्राध्यापक डॉक्टर तानाजी सावंत यांच्या पाठपुराव्याला अखेर यश आलं आहे. आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तकांना सरकारने मोठं गिफ्ट दिलंय. आता यापैकी कुणीही कर्तव्य बजावत असताना त्यांचा अपघाती मृत्यू झाल्यास दहा लाख आणि कायमस्वरूपी अपंगत्व आल्यास पाच लाख रकमेचे सानुग्रह अनुदान लागू करण्यास मान्यता देण्यात आली आहे. या संदर्भातील महाराष्ट्र शासनाचा आदेश काढण्यात आला आहे. एक एप्रिल दोन हजार चोवीस पासून हा निर्णय लागू करण्यास मान्यता देण्यात आली आहे. आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना सानुग्रह अनुदान लागू करण्यासाठी प्रतिवर्ष अंदाजित एक दशांश पाच कोटी इतका आवर्ती निधी मंजूर करण्यात आला आहे. यासाठी आवश्यक असणारा निधी आगामी अधिवेशनात पुरवणी मागणीद्वारे उपलब्ध करून देण्यास मान्यता देण्यात आली आहे. आरोग्य यंत्रणा, सेवाभावी संस्था व ग्रामस्थ, समाजातील अन्य घटक यामध्ये आरोग्यासंदर्भात जागरूकता, सुसंवाद, समन्वय, प्रोत्साहन निर्माण करण्याच्या दृष्टीने आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक महत्त्वपूर्ण सामाजिक दुवा म्हणून काम करत असतात. राज्यातील आशा स्वयंसेविकांचा माता आरोग्य, बाल कल्याण, कुटुंब नियोजन इत्यादी कारणांसाठी नियमित गृहभेटी देणे, माता व बालकांना मार्गदर्शन करणे, रुग्णांना प्राथमिक आरोग्य केंद्र, ग्रामीण रुग्णालय, जिल्हा रुग्णालय येथे संदर्भित करणे अशा प्रकारची कर्तव्ये बजवावी लागतात. आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांच्या कामाचं स्वरूप विचारात घेऊन आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तकांचा कर्तव्य बजावत असताना अपघाती मृत्यू झाल्यास दहा लक्ष व कायमस्वरूपी अपंगत्व आल्यास पाच लक्ष इतके सानुग्रह अनुदान देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. यापूर्वी नागपूरमध्ये झालेल्या कार्यक्रमात उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी आशा स्वयंसेविकांसाठी विविध योजनांची माहिती दिली होती. या कार्यक्रमात त्यांनी आशा स्वयंसेविकांना मोबाईल सुद्धा वाटले होते. या मोबाईलचा वार्षिक रिचार्ज सरकार करणार आहे. शिवाय आशा स्वयंसेविकांच्या मुलींच्या उच्च शिक्षणाची योजना, महिलांसाठीच्या इतर दहा योजनाही आशा स्वयंसेविकांसाठी लागू असतील असं फडणवीस यांनी सांगितलं.